रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवतोय मक्का भात बनवायचा आहे आपल्याला, मका पुलाव. तर इथे मी मका सोलून घेतलेली आहे, एक वाटी मकाचे दाणे घेतलेले आहेत, छान असे सोलून घेतलेले आहेत. एक वाटी तांदूळ घेतले, एक वाटी कांदा घेतलेला आहे, एक वाटी सोयाबीन घेतलेली आहे. सोयाबीन मोठी जी असते तिच्यावर मी 4 भाग करून घेतलेले आहे. एक वाटी टोमॅटो घेतलेला आहे, छोटी वाटी एकदम, एक चमचा आलं लसूण घेतलेला आहे, एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, कढीपत्ता कोथिंबीर घेतलेली आहे. एक वाटी तांदूळ आपण भिजत घालून घ्यायचे आणि उकडून घ्यायचं आहे तांदूळ. सगळ्यात पहिल्यांदा आपण तांदूळ 10 ते 15 मिनटं भिजून घ्यायचं आहे आणि उकडून घ्यायचं आहे. तांदूळ भिजत घालून देऊया, कांदा परतून घेऊया. छान गरम झाले, 2 चमचे तेल घालून घेतले, जिरे मोहरी घालून घेऊया, हिरवी मिरची घालून घेऊया, कांदा घालून घेऊया, चवीनुसार मीठ घालून घेऊया, म्हणजे कांदा छान परतून जाईल. आलं लसूण पेस्ट घालून घेऊया, टोमॅटो घालून घेऊया, सोयाबीन घालून घेऊया, मका पण घालून घेऊया. हळद, हिंग, मीठ मसाला, थोडंसं लाल तिखट तेलामध्ये घालून घेऊया, परतून घेऊया. एकदम स्वच्छ कढीपत्ता आहे, कढीपत्ता घालून घेऊया, कोथिंबीर घालून घेऊया. इथे मी खडे मसाले घालणार नाही, तुम्हाला जर खडे मसाले पाहिजे असेल तर तुम्ही खडे मसाले घालू शकता. इथे उकडलेला भात घेतलेला आहे मी. तांदूळ छान मस्तपैकी 15 मिनिटं भिजून भात उकडून घेतलेला आहे, वरतून घालून घेऊया. भात सगळीकडे छान पसरून घेऊया आणि 5 मिनिटं आपल्याला वाफ देऊन घ्यायचे. बाकी भात हलवायचं नाही आपल्याला आत्ताच. खालचं भाताचं पाणी खाली गेल्यानंतर त्याच्यातला मका वगैरे छान असं शिजून निघेल. 5 मिनिटं आपल्याला कमी गॅसवर वाफळून घ्यायचं आहे. 5 मिनिटं झालेले आहे, आता आपण झाकण काढून बघूया. तर भात बघा छान असा झालेला आहे. खालवर आपण भात करून घेऊया आता. तर खालची बाजूसुद्धा छान अशी झालेली आहे. तर बघा आता भात आपण मिक्स करून घेऊया. तर भात बघा किती छान असा मस्त झालेला आहे. आपल्याला मका भात तयार आहे. थोडीशी हिरवी कोथिंबीर वरतून घालून घ्यायची आहे. तर भात बघा किती छान एकच नंबर असा मस्तपैकी भात झालेला आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर बघा भात किती छान असा मस्त झालेला आहे. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक करा आणि असा भात नक्की करून बघा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. आणि असा भात नक्की करून बघा, मका भात. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.